विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या वर्धापन दिनानिमित्त उन्हाळी प्रदर्शन व विक्री. विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 17 आणि 18 मे रोजी सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत सूर्या मॉल, विटा इथं भव्य उन्हाळी प्रदर्शन व विक्री आयोजित करण्यात आली असल्याची माहिती विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या संस्थापिका ॲडव्होकेट शाहीन विपुल तारळेकर आणि समन्वयक सौ प्रतिभा दबडे यांनी दिली आहे. विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त सूर्या मॉल, विटा इथं भव्य उन्हाळी प्रदर्शन व विक्री आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये कोरियन स्टाईल ड्रेस आणि टॉप, कॉटन साडीज आणि कुर्ती, बॉडी चेकअप, 1 ग्रॅम दागिने, घरगुती बेकरी आणि उन्हाळी पदार्थ, कोल्हापुरी मसाले, ऑर्गॅनिक सौंदर्य प्रसाधने, परफ्यूम, मातीची भांडी, पुस्तके आणि वह्या, शालेय वस्तू, घाण्याचं तेल, ज्यूटचे साहित्य, इलेक्ट्रिकल बाईक, मोबाईल, फर्निचर खरेदी करण्याची संधी एकाच ठिकाणी उपलब्ध करण्यात आली आहे. मोफत डोळे तपासणी आणि रक्तदान शिबिर हे या एक्झिबिशनचं खास आकर्षण आहे. या समर स्टोरी उन्हाळी प्रदर्शनाचं उद्घाटन 17 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता सूर्या शॉपिंग मॉल इथं मी सक्षमा फाउंडेशनच्या अध्यक्षा पूजा विशाल पाटील, मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अशोकराव गायकवाड, उद्योजिका, पर्यावरण प्रेमी, मोटारसायकल रायडर निशिगंधा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. महिला व्यावसायिकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि भरभरून खरेदी करण्यासाठी आपल्या परिवारासह व मित्र आप्तेष्टांसह प्रदर्शनास भेट द्यावी, असं आवाहन करण्यात आलं आहे.
मी Advocate Shaheen Tarekar, founder admin of Vita Ladies Business Association. येत्या 17 आणि 18 मेला, म्हणजे शनिवारी आणि रविवारी असे 2 दिवस नेहमीप्रमाणेच विटा लेडीज बिझनेस असोसिएशनचं आयोजित समर स्टोरी एक्झिबिशन, म्हणजे उन्हाळ्यासाठी एक स्पेशल एक्झिबिशन आम्ही घेऊन आलोत. नेहमीप्रमाणेच नवीन नवीन गोष्टी तुम्हाला याही एक्झिबिशनमध्ये बघायला मिळणार आहेत. मातीच्या भांडी असतील, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक, फर्निचर, इलेक्ट्रिकल वस्तू असतील, त्याचप्रमाणे कोरियन स्टाईल्स ड्रेसेस, साड्यांचे विविध प्रकार, ज्वेलरी, इमिटेशन्स, कॉस्मेटिक, घरी वापरण्याच्या वस्तू, अशा सगळ्या अगदी पूर्ण परिवाराला खरेदी करता येईल ही सगळी खरेदी एका छताखाली तुम्हाला येत्या 17 आणि 18 मेला सकाळी 11 वाजल्यापासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत सूर्या मॉल येथे करण्यात येणार आहे. यावर्षी विटा लेडीज बिझनेस असोसिएशनचा पाचवा वर्धापन दिनही आहे. त्यानिमित्ताने मोफत डोळे तपासणी आणि रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तर विटा आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व महिला, सर्व नागरिकांनी नेहमीप्रमाणेच याही आमच्या प्रदर्शनाला, 11वं प्रदर्शन आहे खरं तर, सांगताना आनंद होतोय. नेहमीप्रमाणे भरभरून तुम्ही प्रतिसाद, प्रेम दिलेलंच आहे. तर याही प्रदर्शनात तुम्ही या आणि महिला व्यवसायाकडून जास्तीत जास्त खरेदी करून त्यांना प्रोत्साहन द्या. Thank you.
Khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
विटा लाईव्ह news channel.